शेतकरी मित्रांनो, या गोष्टींची काळजी जर घेतली नाही तर होऊ शकतं तुमचं लाखोंचं नुकसान आणि जीवितहानी सुद्धा. मित्रांनो, ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याची जाणीवपूर्वक काळजी घेतली पाहिजे. कुठल्याही कंपनीचा ट्रॅक्टर हा चालू करताना किंवा बंद करताना 1 मिनिट रेस न देता आयडलवर ठेवला पाहिजे. नॉर्मली आम्ही हे फक्त टर्बो ट्रॅक्टरला अगोदर सांगत होतो, पण कुठलाही नॉर्मल ट्रॅक्टरला सुद्धा हे लागू होतं. ट्रॅक्टर जेव्हा तुम्ही चालू करता त्यावेळेस त्याचं ऑइल हे खाली चेंबरमध्ये असतं व कूलंट हे रेडिएटरमध्ये असतं. ते कुठल्याही पंपाच्या किंवा मोटरीच्या साह्याने पूर्ण इंजिनला सर्क्युलेट केलं जातं व इंजिन थंड राहतं. त्यामुळे ही सगळी प्रक्रिया होण्यासाठी तुम्ही 1 मिनिट ट्रॅक्टर आयडल ठेवला पाहिजे. तसेच ट्रॅक्टर बंद करताना इंजिन पूर्ण गरम असते, ते पूर्ण थंड होण्यासाठी त्याच्यामध्ये ऑइल फिरून त्याला वेळ दिला नाही तर गरम असलेले पार्ट एकमेकाला चिटकून सीज होऊ शकतात. ट्रॅक्टर चालू किंवा बंद करताना तो गिअरमधून काढून न्यूट्रल करून तसेच हँडब्रेक लावावा, कारण अचानक तुम्ही किंवा एखाद्या लहान मुलाने ट्रॅक्टर चालू केला असता तो गिअर तुटू शकतो किंवा तो अचानक पुढे जाऊन जवळपास असलेली व्यक्ती किंवा वस्तूवर जाऊन त्याची जीवित किंवा आर्थिक हानी होऊ शकते. आमच्या John Deere ट्रॅक्टरमध्ये न्यूट्रल सेफ्टी स्विच येत असल्यामुळे ट्रॅक्टर गिअरमध्ये चालूच होत नाही, पण सगळ्याच ट्रॅक्टरांना तो असेलच असे नाही. शेतीतील नांगरट, रोटावेटर सारख्या कामं करताना त्याच्या मडगार्डवर किंवा अवजारांवर लहान मूल किंवा कोणी व्यक्ती अशा पद्धतीने बसवू नका, कारण बरेचसे अपघात हे अशा प्रकारे दुर्लक्ष झाल्यामुळेच होतात. शेतीतील काम करताना किंवा फवारणीसारखे काम करताना काढलेली ब्रेकची पट्टी ही काम झाल्यानंतर परत लावावी, कारण रस्त्यावर वाहतूक करताना अचानक कोणी आल्यानंतर सिंगल ब्रेक दाबला जाऊन किंवा मागे असलेल्या अवजाराच्या झटक्यामुळे ट्रॅक्टर एका बाजूला ओढला जाऊ शकतो किंवा पलटीसुद्धा होऊ शकतो. ट्रॅक्टरचा एअर फिल्टर हा रोजचा रोज साफ करावा, कारण इंजिनला हवा किंवा स्वच्छ हवा पुरवणारी ती एकमेव जागा आहे. थोडक्यात ते तुमच्या इंजिनचं नाकच आहे. जर एअर क्लीनर हा चोक असेल तर इंजिनला पुरेशी हवा न मिळाल्यामुळे इंजिन पुरेशी ताकद तयार करू शकत नाही. तसेच त्याच्या धुळीतली किंवा घाण जर इंजिनमध्ये गेली तर इंजिन कामावर येऊ शकते. तसेच पाण्याची लेवल ही एअर क्लीनरच्या लेवलच्या हिशोबाने तुम्ही पहा, कारण त्याच्या जवळ जर पाणी आलं तर इंजिन पूर्ण पाणी आत ओढून घेऊन इंजिन कामावर येऊ शकते. ज्या ट्रॅक्टरला बॅटरी पुढे रेडिएटर जवळ असते त्याचं टर्मिनल काढताना किंवा बॅटरी काढताना स्क्रूड्रायव्हर किंवा पाण्यासारखे टूल्स काळजीपूर्वक वापरावे, कारण रेडिएटरला डॅमेज होऊन रेडिएटर लीक होऊ शकतं आणि त्यामुळे पाणी आणि कूलंटचा सप्लाय इंजिनला कमी होऊन इंजिनवर परिणाम होऊ शकतो. ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकताना त्या डिझेलची क्वालिटी चेक करावी, कारण आजकाल डिझेलमध्ये पाणी आणि केमिकलची भेसळ खूप वाढलेली आहे. तसेच ड्रमच्या साहाय्याने डिझेल ओतत असताना ड्रम हा साफसुथरा तसेच केमिकल विरहित असल्याची खात्री करून घ्यावी व डिझेल टाकण्यापूर्वी तो कागदाच्या किंवा कापडाच्या साहाय्याने गाळून मगच डिझेल टाकावे. यामुळे तुमच्या इंजिनचे आणि बॉश पंपाचे मेंटेनन्स टळेल.
मळणी मशीन किंवा चाप कटर यासारखी ब्लेड किंवा कटर असलेली अवजारे वापरताना तुमचा हात किंवा तुम्ही त्यात ओढले जाणार नाहीत याची विशेष काळजी घ्यावी, कारण सर्वात जास्त अपघात याच ॲप्लिकेशनमध्ये होतात. तुम्ही अवजार जोडून एका शेतातून दुसऱ्या शेतात किंवा रस्त्याने प्रवास करत असताना त्याची टॉपलिंग ही सेन्सिंग सर्वात कमी किंवा न होत असलेल्या होलमध्ये लावूनच प्रवास करावा, कारण वाहतुकीमध्ये अवजाराचा झटका जोरात बसून तुमच्या हायड्रॉलिकचं मेंटेनन्स निघू शकतो. ड्राफ्ट कंट्रोल किंवा सीटाच्या बाजूची पट्टी ही पूर्णतः खाली सोडलेली असावी. ट्रॅक्टरला लाईट, साऊंड किंवा इतर कुठल्याही प्रकारची वायरिंग करायची असेल तर ट्रॅक्टरच्या मागच्या बाजूला एक इलेक्ट्रिकल सॉकेट दिलेलं आहे, त्या सॉकेटमधूनच कनेक्शन करावे. ट्रॅक्टरला इतर कुठल्याही ठिकाणची वायरिंग कट करून करू नये, अन्यथा शॉर्ट सर्किट होऊन ट्रॅक्टरला देखील आग लागू शकते. माहिती आवडली असेल तर आजच आमच्या पेजला फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.